कैरीच्या चटणीचे चार वेगवेगळे प्रकार, छान चटपटीत असे प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. प्रत्येक चटणीची चव जी आहे ती वेगळी आहे, पण ताटामध्ये जर काही चटणी वाढली तर नक्कीच जेवणाची रंगत वाढवतात. चला तर मग लगेच करायला घेऊ. चटणीचा पहिला प्रकार जो आपण करणार आहोत त्याकरता कैरीची साल काढून कैरी किसून घ्यायची. कैरीचा किस आपल्याला खूप जाड नकोय, तर असं बारीक किसणीनं कैरी जे आहे ते किसून घ्या. याप्रमाणे ही अशी एक कैरी मी किसून घेतली. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा लोणचे मसाला घातला आहे. कोणताही मसाला वापरू शकता, या ठिकाणी मी केपराचा मसाला वापरला आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं, अगदी पाव चमचा थोडीशी हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं. चटपटीत चव येण्यासाठी साखर किंवा या ठिकाणी मी गूळ पावडर वापरली आहे. दोन चमचे गूळ पावडर याच्यामध्ये घातली. आता याला आपण फोडणी देणार आहोत, तर त्याकरता दोन चमचे तेल कढल्यामध्ये गरम करून घेतलं. तेलामध्ये मोहरी घातली, पाव चमचा हिंग घातला आहे. तर ही तेलाची फोडणी या कैरीवर दिली आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं. तर असा हा आपला कैरीचा तक्कू तयार झाला आहे. आता याच्यामध्ये एखादा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला. अगदी लोणच्याप्रमाणेच याची चव लागते. केल्यानंतर लगेच खायला घेऊ शकता. फ्रीजमध्ये जर का ठेवला तर तीन ते चार दिवस आरामात राहतो. ताटात तोंडी लावण म्हणून आणि पराठ्यांसोबत खाण्यासाठी अगदी मस्त आहे. आता दुसऱ्या प्रकारची जी चटणी करणार आहोत त्याकरता पाव कप ओल्या नारळाचे काप घेतले आहेत, तसेच पाव कप कैरीचे काप आहेत. कैरीची साल काढून तुकडे करून घेतलेत. त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ओला नारळ, कैरीचे काप, मिरच्या आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घातली. लागेल तसं पाणी घालून याची बारीक अशी चटणी वाटून घेतली. या चटणीला फोडणी देण्यासाठी एखादा चमचा तेल कढल्यामध्ये गरम केलं. मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता यांची ही अशी फोडणी चटणीवर घालायची. छान आंबट तिखट अशा चवीची कैरीची हिरवी चटणी जी आहे ती तयार झाली. ही जी कैरीची हिरवी चटणी आहे ती डोशांसोबत, घावण किंवा धिरडं अशासोबत खूप छान लागते. आता चटणीचा जो तिसरा प्रकार आहे तो माझा अतिशय आवडीचा आहे. त्याकरता साधारणपणे अर्ध्या कैरीची साल काढून त्याचे असे तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण घातला, थोडेसे जिरे घातले आहेत आणि हे असं एकदा फिरवून घेतलं. आता याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घातला आहे. आवडीनुसार बेडगी मिरचीचं तिखट याच्यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घातलं, थोडासा गूळ याच्यामध्ये घातला आणि हे असं अगदी बारीक नाही, थोडंसं असं जाडसर फिरवून घ्यायचं. मस्त चटपटीत अशा चवीची कैरीची कांदा घालून केलेली चटणी तयार होते. चवीनुसार तुम्ही मीठ, गूळ कमी अधिक करू शकता. याच्यामध्ये गरजेनुसार दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालायचा.
या चटणीला सुद्धा वरून फोडणी द्यायची आहे, तर त्याकरता एखादा चमचा तेल कढल्यामध्ये गरम केलं, तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता हे सगळं घातलं आणि ही फोडणी चटणीवर घालायची. सगळं असं मिक्स करून घ्या. अतिशय अप्रतिम चवीची चटणी लागते. थाळीमध्ये असेल तर पुन्हा पुन्हा तुम्ही मागून घ्याल इतकी ती छान होते. आवश्यकतेनुसार वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. आता चौथा जो प्रकार आहे तो आहे कैरीचा छान झणझणीत आंबट तिखट असा ठेचा. याकरता आठ ते दहा पोपटी रंगाच्या कमी तिखट अशा मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांची देठं काढून स्वच्छ धुवून घेतले आहेत. मिरच्यांचे असे दोन तुकडे करून घेतले. त्याचप्रमाणे सात ते आठ पाकळ्या लसूण आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. कैरीची साल काढून कैरी किसून घ्यायची. आता एखाद्या लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं. याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण घातला. लसूण थोडासा परतून घ्या, खूप लाल होईपर्यंत थांबायचं नाही. लगेच याच्यामध्ये मिरची घातली. मिरची छान परतून घ्यायची. मिरचीवर ब्राऊन रंगाचे ठिपके दिसेपर्यंत मिरची जी आहे ती तेलावर परतून घेतली. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे घातले. एकदा जिरे परतून घ्या. चवीनुसार मीठ घातलं आणि झाकण ठेवून एक दोन मिनिट याला वाफवून घ्यायचं किंवा झाकण ठेवून तुम्ही गॅस बंद करू शकता. थंड झालं की मिरच्या काहीशा मऊ होतात, वाफल्या जातात आणि मग त्या वाटण्यासाठी खलबत्त्यामध्ये काढल्या. हे खलबत्त्यात वाटण्याऐवजी तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही काढून जाडसर असं फिरवून घेऊ शकता. थोडंसं असं ओबडधोबड जाडसर असं वाटून झालं की याच्यामध्ये कैरीचा किस घातला. हे असं थोडंसं कैरीसोबत याला वाटून घ्या. हे असं बऱ्यापैकी मिक्स झालं की शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट एखाद दुसरा चमचा घालायचा. हे असं एकदम मिक्स करून घेतलं की आपला छान आंबट तिखट असा kairi ठेचा जो आहे तो तयार झाला. ताटामध्ये जर का भाकरी असेल तर त्याच्यासोबत हा ठेचा अप्रतिम लागतो. तर असे हे कैरीच्या चटणीचे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर कळवा. यापैकी कुठली चटणी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते तेही मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.